कुस्तीमध्ये चेतन राक्षे प्रथम क्रमांक आणि ओंकार दगडे द्वितीय, दोघांचं अभिनंदन.
हो. खडकवासला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा युवक अध्यक्ष विशाल उभे, आपलंही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत पिरंगुट ग्रामस्थांच्या वतीनं. चला साठ किलो.
पैलवान सर, पैलवान विपुल गोळे आणि उपसरपंच प्रवीणजी कुंभार आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
आयुष ओझरकर,
आपलं सर्वांचं स्वागत.
लाल काशो समेत गोळे. चला सत्तावन्न किलो.
प्रथमेश मारणे लालपट्टीमध्ये या आणि केद केदार मारणे
अथर्व तौर तयार. अथर्व गोळे.
निळ्या पट्टीमध्ये या. प्रथमेश लाल पट्टीमध्ये या. प्रथमेश मारणे लाल पट्टीमध्ये या. चला पैलवान. आणि केदार आलेला आहे, केदार मारणे निळ्या पट्टीमध्ये.
सर एक मिनिट. या ठिकाणी अधिराज कंधारे प्रथम क्रमांक आणि
हॅलो
नितीन शिंदे, भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष नितीनजी शिंदे.
कुमार सर
डोकं बघा, मान सांभाळा, प्रतिस्पर्धी जखमी होता कामा नये. खिलाडू वृत्ती याचं शिक्षण मिळतं वस्तादांच्या मार्गदर्शनाखाली.
कुंजीर
म्हणून गुरु असावा लागतो. गुरु करता गुरु धरता, जीवनी उद्धार करता गुरुदेव.
हॅलो
गुरु तोची देव, ऐसा ठेवी भाव. गुरु शिवाय ज्ञान नाही. तालमीतले कोच, तालमीतले वस्ताद आपल्याला जे मार्गदर्शन करतात, कुस्तीचे धडे देतात. म्हणून
एक मिनिट.
हॅलो
वस्ताद गणेश आंबी आबा कंधारे यांचा चिरंजीव यांचा हां गणेश आबा कंधारे यांचा चिरंजीव अधिराज कंधारे याला आता सन्मान होतोय.
पैलवान पैलवान बाळासाहेब बुचडे मनपूर्वक हार्दिक स्वागत. युवा नेते आदरणीय आशिषदादा केदारे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पैलवान आदरणीय उद्योजक नामदेवजी धोत्रे मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय बाळासाहेबजी बुचडे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सत्त्याण्णव किलो फायनल. शंतनू बांदल सूस लालपट्टी विरुद्ध गौरव मराठे भुकुम निळीपट्टी. आपण तयारी लागायचं आहे. सत्त्याण्णव किलो फायनल.
सर एक मिनिट. ओमकार दगडे शहाऐंशी किलो द्वितीय क्रमांक या ठिकाणी या, माईकजवळ संपर्क साधा. आणि प्रथम क्रमांक चेतन राक्षे माईकजवळ संपर्क साधा, आपला सन्मान होतोय. चेतन राक्षे आणि ओमकार दगडे पैलवान. चेतनजी राक्षे पैलवान शहाऐंशी किलो वजन गट आणि ओमकार दगडे.
हॅलो.
सुंदर कुस्ती, प्रेक्षणीय कुस्ती.
हॅलो, माजी उपसरपंच विकासदादा पोळे, माजी उपसरपंच आदरणीय प्रवीणदादा कुंभार मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. समस्त ग्रामस्थ मंडळी पिरंगुट यांच्या विनंतीला मान देऊन मुळशी तालुका चाचणी स्फूर्ती स्पर्धेच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं, ग्रामस्थांचं, व्यापारी बांधवांचं, समस्त ग्रामस्थ मंडळी पिरंगुट संयोजक कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रथमेश मारणे प्रथम क्रमांक आणि केदार मारणे द्वितीय, दोघांचं अभिनंदन.
सत्तावन्न किलो तयार राहा.
पैलवान प्रथमेश भरत मारणे, सुंदर प्रेक्षणीय कुस्ती.